हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता वाजले दहा वाजलेलं आहे सकाळचं आणि आज आहे शनिवार. आणि इकडं नाश्ता, आमटी बा आणि भाजी सगळं आवरलेलं आहे. आणि ताई इकडं भाकरी करायला लागल्या, स्वयंपाक आवरलेला आहे बघा. इकडं ताई भाकरी करायला लागल्या आणि मी चाललो आहे वरण्याचं बी टाकायला. आणि इकडं अर्धा वाटी काम करून चाललेलं आहे मी. तिथलं आमटी आमटी फोडणी दिलं आणि ते तसं आहे तसंच ठेवून चाललेलं आहे मी ठेवून. आणि ताई ती आवरा लागल्या भाकरी सोडून. चला, कारण ऊन जास्त झाल्यानंतर ते काम होत नाही म्हणून दादा म्हटले लवकर झालं चला. हे बघा वरण्याचं बी काल अर्ध राहिलं होतं, म्हणजे अर्धवट झालं, पाऊस आला त्यामुळे राहिलं ते. चला इकडं वरणं टाकून पूर्ण झालेलं आहे. मग आता लाईट पण आलेली होती, पाणी सोडलेलं आहे बघा, पाणी सोडलं. काल आम्ही जसं टाकलेलं होतं तेच मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कालचं थोडंसं राहिलं होतं अर्धं, मग ते दादा आणि मी टाकून संपवलं ते. आणि टाकल्याबरोबर पाणी सोडायचं, पाणी पण आलेले होते, म्हटलं पाणी सोडूया. मग इकडं दादा पाणी सोडायला लागल्यात. बघा छान मस्त सरी केलेलं आहे. इकडं बघा पाणी सोडलेलं आहे तसं. आणि हे खत टाकायचं होतं, म्हटलं आता दोन किती पाच सहा सरी झालेलं आहे. मग नंतर ते लक्षात आलं. इकडं मी म्हटलं मी टाकतो म्हणून इकडे मी टाका लागलो बघा. झालं आहे आता किती पाच सहा काय जास्त सरी पाणी झालेलं आहे, ते राहिलेलं टाकूया म्हणून बाबा म्हटले जरा टाका ते मग चांगलं येतं आहे टाकलेलं वरणं, त्यामुळं मी टाका लागलो आहे बघा. आज ऊन जास्त नाही आहे, पावसाचं वातावरण पण आहे आणि एकेकाकडं पाऊस पण पडायला लागला, आपल्याकडं काही पाऊस नाही आहे. ते म्हणजे असं वातावरण आभाळ भरल्यासारखं आहे, पाऊस काही नाही आहे. तुमच्याकडं पाऊस आहे का कमेंटमध्ये सांगा. आता वाजले एक दोन वाजत आलेलं आहे, मी काय टाईम बघितलेला नाही आहे. मी थोडं थोडं टाकत होतो आणि बाबा मला सांगत होते जास्त टाक म्हणून, टाका लागलो.
चला शेतातलं काम आवरलं. आता वाजले एक वाजलेलं आहे आणि इकडं आम्ही जेवा लागलोय.
जेवायला बसलोय, जेवाया.
हां, या जेवायला. आणि बघा काय आणलेलं आहे, लोणचंचं डबी. ताईला खूप आवडते म्हणून आणलेलं आहे त्यांनी.
लोणचं पाहिजे आम्हाला जेवताना.
मला एक दिवस खाल्लं का नाही, आदल्या दिवशी सुरू डोकं दुखायला, मळमळायला लागला, पित्त सुरू झालं. आता बघून जीव राहत नाही.
आम्हाला लोणचं पापड म्हणजे जीव का प्राण.
प्राण लोणचं म्हणजे लय आवडते ते, त्यांना खोकला लागत नाही, पित्त होत.
हम्म.
मी एक आज एक जर खाल्लं का नाही, उद्या मी सकाळी उठणारच नाही. खरा जीव राहत नाही. खायचं गोळी घ्यायचं खरं खायचं.
एक पोड खायचं.
चला या जेवायला. आज काय काय बनवलंय बघूया. हे डाळीचं आमटी आणि भात, आणि ताईने बनवलंय बघा रो भाकरी, केवढं मोठं मोठं बघा, मस्त चुलीवर भाकरी. आणि याचं काय आहे, दोडक्याची भाजी बघा, तेवढंच रस सरसरीत, जास्त आमटी पण नाही, भाजी पण नाही. आता पण येणार आहेत, ते पाणी सोडलंय, दोन सरी आहे ते सोडून येतो म्हटल्यात. चला आम्ही तवर सुरू करतो. एक वाजलेला आहे आता. आता दुपारचं तीन वाजलेलं आहे. जेवण इकडं दादाचं काम काय सुट्टी नाही, वरण्याला पाणी सोडायचं सुरूच आहे. लाईट जात आहे लाईट जात आहे म्हणत म्हणत आता चार वाजते. आत्ता जाते केव्हा जाते झालंय. आता एक भाग राहिलेला आहे बघा, तिकडचं दोन भागा झालेला आहे, शेवटचं आहे. जेवण इकडं ताट सरकून आणि परत इकडंच आलेला आहे दादा. चला उदे तुमच्या कोंबड्या काय करायला लागल्यात, <laughs> गाणं म्हणायला लागल्यात बघा. इकडं आम्ही आलोय काय तर खायला टाकतात म्हणून आल्यात बघा सगळे गोळा होऊन. इकडं बघा आभाळ भरल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे पाऊस नाहीये, ऊन पण आहे सावली पण आहे असं आहे. आता पडले सावली आणि थोड्या वेळाने परत ऊन पडतंय. इकडं बघा दा इकडं बाबा काय करायला लागल्यात, लसूण फोडायला लागल्यात. ते लसूण पण लावायचं आहे संध्याकाळी, त्यामुळं इकडं फोड करून पाकळ्या करून ठेवायला लागल्यात बाबा. तसं आम्ही आता थोडा वेळ आराम करूया जरा बसून, आणि परत चार वाजता लसूण टोकायचं आहे.
आता वाजले संध्याकाळचं चार वाजलेलं आहे आणि संध्याकाळचे कामं करत चारला म्हणजे सुरू करतो व्हिडिओ पण आणि काम पण. काम म्हणजे चारला म्हणजे मला चहा लागते, चहा पिऊनच काम सुरुवात, नाहीतर चहा पिल्याशिवाय काम कुठलं बी करत नाही, काम होतच नाही आहे. चला इथं चार वाजलेला आहे, चहा पिऊन
मी संध्याकाळचं भांडी तेन घासून झाडू तेन मारणार आहे, कपडे तेन काढायचं आहे. ताई आणि दादा गेलेत कोंबड्यासनी भाजी आणायला. आणि बघा पाणी सोडून झालेलं आहे. साडेतीन चार वाजता लाईट गेलेत. मग त्यानंतर दादा चहा पिऊन तिकडे गेलेत, दादा आणि ताई, आणि मी माझं काम करतो. आणि संध्याकाळी पण शे म्हणजे शेतात काम आहे, ते काय काम आहे ते नंतरच कळेल तुम्हाला. संध्याकाळची कामं सगळं आवरून आता चाललो आहे मी लसूण टोकायला. बघा इकडं मी आणि ताई आणि दादा आहेत. हे बघा मी असं करा म्हणजे लसूण घालायला लागलो. तुम्ही कसं करताय कमेंटमध्ये सांगा. मी पाकळ्या करून दिलं होतं बाबांनी. आणि बघा असं छान लहान लहान सरी केल्यात, त्या सरीमध्ये लसूण ठेवून त्यावर माती असं मुजवा लागलो आहे मी. तुम्ही पण असेच घालतासा काय कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे ताई पण घालायला लागल्या बघा. असं जरा थोडंसं ऊन पडलेलं आहे, म्हणजे तेवढं कडक नाही आहे. आता चार पाच वाजलेलं आहे. संध्याकाळची कामं ते आवरून पाच वाजता इकडं आलो आहे आम्ही. आता सहा एका तासात होतं आहे सात वाजे सहा वाजेपर्यंत. मग ते झाल्यानंतर संध्याकाळचं स्वयंपाक ते नसते. येऊन हातपाय धुवून घेतला, देवासमोर दिवा लावला. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. Bye bye.